नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता माही ही फुलाच्या दुकानासमोर येते आणि त्या दुकानदाराला म्हणते की मला थोडीशी फुलं द्या ना. माहीने विचार केलेला असतो की रमाला सुद्धा फुलं आवडायची, काय करू, घेऊ का फुलं? यावर आता घेते मी फुलं असा विचार करून माही आता दुकानदाराला फुलं मागते. दुकानदार आता माहीला फुलं देतो. त्यानंतर आता माही म्हणते की हे बघा, आत्ता माझ्याजवळ पैसे नाहीत, ते बघा तिथे माझी गाडी लावलेली आहे, मी तुम्हाला लगेच पैसे आणून देते. दुकानदार म्हणतो की ठीक आहे मॅडम, आणि माही तेथून निघून जाते. इकडे आता सायदा आणि त्याची आई ही सीमा आणि अक्षय समोर गप्पा मारत असतात आणि तेवढ्यात आता सायदा म्हणतो की ये आई, श्रद्धाला बोलून आण ना, अक्षयला भेटायचंय तिला. तर तेवढ्यात सायदाची आई म्हणते की अरे श्रद्धाला अशक्तपणा येऊ राहिलाय, ती गाडीजवळ थांबली आणि मलाही चक्कर येऊ राहिली, चल ना आपल्याला घरी जायला पाहिजे आणि भटजीसुद्धा आलेत. आणि त्यानंतर आता हसतच अक्षय म्हणतो की बरं काही हरकत नाही सायदा, हे सुद्धा उधार राहिलं बरं का. हसतच सायदा म्हणतो की बरं आता तुम्ही ना आमच्या लग्नालाच या. अक्षय म्हणतो हो हो येतोच ना. आणि त्यानंतर मात्र इकडे त्याच वेळेस खरी रमा ही त्याच फुलवाल्याकडे येते आणि त्या फुलांच्या गजरेंना हात लावत ती फुलं बघते. रमा खुश होते आणि ताबडतोब दुकानदाराला आता रमा फुलं मागते. दुकानदार आता डचकतो आणि दुकानदार म्हणतो की अहो आत्ताच तुम्ही फुलं नेली ना, आणि हे काय तुमचे हेअरस्टाईलसुद्धा चेंज. तेवढ्यात आता रमा म्हणते मी कधी नेली फुलं. ते ऐकून आता दुकानदार डचकत म्हणतो की मला वाटतंय माझाच काहीतरी गोंधळ होतोय असे म्हणत आता दुकानदार आता गोंधळात पडून पुन्हा रमाला फुलं देतो. रमा विचार करते की हे असं काय बोलताय आणि यांच्याकडून मी कधी फुलं घेतली, असा विचार आता रमा करते आणि इकडे तिकडे बघू लागते. आणि तेवढ्यात आता सायदा हा रमाला हाक मारतो. रमा म्हणते आलेच. आणि आता सायदा हा रमा आणि त्याच्या आईसोबत पुन्हा घरी येतो. तर सायदाच्या आईने आता भटजींना बोलावलेलं असतं. भटजी आता पंचांगण बघतात आणि येत्या दोन दिवसात चांगला मुहूर्त असल्याचे भटजी आता सायदाच्या आईला बोलतात. भटजी म्हणतात की हे बघा, त्यानंतर सहा महिने मुहूर्त नाही, तेव्हा तुम्हाला कधीचा मुहूर्त पाहिजे? सायदाची आई म्हणते की अहो आमचे पाहुणेसुद्धा तसे जास्त नाही आहेत, मग धरू की दोन दिवसाचा मुहूर्त. सायदाची आई म्हणते की काय झालं, या पोट्टीच्या ना घरचे सगळे दागावले, तेव्हा आम्ही हे लग्न करतोय आणि तेही गाजावाजा न करता. आणि त्यानंतर आता गुरुजी म्हणतात बरोबर आहे, खूप वाईट घडलं हो यांच्यासोबत, आणि मग आपण एखाद्या मंदिरात किंवा घरी करूयात ना लग्न. सायदाची आई म्हणते की हो, पण तयारीसाठी दोन दिवस लागतीलच आणि मी सुद्धा हिला नवरीसारखी सजव नटवणार बरं का. गुरुजी म्हणतात चालेल ना. आणि त्यानंतर आता सायदाची आई लगेचच गुरुजींना पेढा देत म्हणते की घ्या तोंड गोड करूयात आणि तुम्ही या मग लग्न लावायला. गुरुजी म्हणतात ठीक आहे.
आणि त्यानंतर आता सायदाची आई ही सायदाला आणि रमाला पेढा देते, पण रमाच्या हातातून तो पेढा खाली पडतो. तेव्हा त्यानंतर पुन्हा सायदाची आई रमाला तिच्या हाताने पेढा भरवते आणि म्हणते की आज आणि उद्या तयारी आणि दोन दिवसात लगेच लग्न. इकडे आता अक्षय आणि माहीसुद्धा घरी आलेली असतात. आता माही पुन्हा किचनमध्ये जाते आणि आता माहीला पुन्हा आता पदार्थ बनवायचा असतो. त्यासाठी माही आता मोबाईलमध्ये रेसिपी बघू लागते. माही म्हणते की या सगळ्या गोष्टी इथे आहेत का पण, आणि आज किंवा उद्या मला लगेच सगळं शिकावं लागेल, नाही तर माझी पुन्हा आता फजिती होईल. माही आता तिथले सगळे डब्बे चेक करू लागते आणि तेवढ्या टाळी वाजवत शशिकांत तिथे येतो आणि माही डचकते. शशिकांत म्हणतो मला वाटलंच तू इथे असशील. आणि तेवढ्यात शशिकांत म्हणतो काय चोरी बिरी करते काय? लगेच आता माही म्हणते हे बघा मी स्वयंपाक शिकायचा आहे मला, उद्या अक्षयसाठी जेवण तयार करायची, तुम्ही शिकवताय का मला? आणि आता उद्या जर मला स्वयंपाक आला नाही ना माझी वाट लागेल. आणि तेवढ्यात आता शशिकांत म्हणतो की एका दिवसात असं तू स्वयंपाक शिकणार आहे का? माही म्हणते शिकावंच लागेल. आणि त्यानंतर आता माही म्हणते की इंटरनेटवर मी माहिती मिळवतच होते. शशिकांत म्हणतो की अरे बापरे, इंटरनेटवर? हे बघ मी तुला दोन गोष्टी शिकू शकतो. जेवण तयार करताना आपण ज्याच्यासोबत जेवायला बसणार आहे ना तो, आणि आपण जे बनवणार आहे ते, या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि आता शशिकांत म्हणतो कळलं का? रमा म्हणते नाही ना. तेवढ्यात आता शशिकांत म्हणतो मला मला पण नाही कळालं. शशिकांत म्हणतो की त्याचं काय आहे ना, अगं पुरी भाजी, वरण भात आणि डाळ हे सगळे पदार्थ लक्षात ठेवायचे. आणि त्यानंतर आता माही म्हणते की सांगा ना तुम्ही मला काय शिकवणार आहात. शशिकांत म्हणतो की हे बघ मला पोळ्या आणि भाकरी बनवता येतात, आणि पण माझ्याकडे मॅजिक आहे बरं का, मी पोळ्याबरोबर भाकरीसुद्धा करू शकतो आणि जगातला कुठलाही नकाशा काढू शकतो. तर रमा म्हणते ओ. आणि रमाला आनंद होतो म्हणजे माहीला आनंद होताच माही म्हणते की मला शिकायचं हे मॅजिक. शशिकांत म्हणतो की हळू बोल, तो अक्षय झोपलाय, जागा होईल. आणि त्यानंतर आता शशिकांत म्हणतो हे बघ तू काही काळजी करू नको, मी तुला शिश शिकवणार बरं का, आजपासून तू माझी शिष्या. इकडे आता खरी रमा ही भाकरी करत असते आणि त्याच वेळेस आता सायदा हा खऱ्या रमाकडे येत म्हणतो की हे बघा श्रद्धा, तुम्हाला हे लग्न प मान्य आहे ना आणि तुमची या लग्नाला परवानगी आहे ना? रमाचा चेहरा पडतो तर सायदा म्हणतो की हे बघा तुम्ही मला तुमच्या मनपसंतीने सगळं काही खरं सांगू शकता, तुम्ही तुमचा निर्णय देऊ शकता. तुम्हाला जर हे पटू नाही राहिलं, जमू नाही राहिलं तर मला सांगा बरं का, तुमच्या मनापासून तुम्हाला हे लग्न करायला तुम्ही तयार आहात का? असे पुन्हा आता सायदा हा रमाला विचारतो. सायदा म्हणतो की मला तुमच्या विरुद्ध कुठलाही निर्णय घ्यायचा नाही, तुमच्या मनात जे असेल ते तुम्ही बिनधास्त सांगा. तेवढ्यात आता रमा ही सायदाकडे बघते आणि म्हणते की नाही नाही तसं काहीच नाही आहे. रमा म्हणते मलाच माझ्याबद्दल काहीच माहिती नाही, तेव्हा मी काय तुम्हाला सांगू. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की मी तरी कुठे जाणार, तुम्ही घ्या बरं जेवून, ऑलरेडी उशीर झाला आहे. आणि आता रमा म्हणते की बसा तुम्ही, मी तुम्हाला वाढते. तर सायदा पुन्हा नाविलाजाने बाहेर जातो.
इकडे आता अक्षय हा बाहेर बसलेला असतो. अक्षय विचार करतो की मला झोप येत नाही आणि आता मी रमावरती संशयसुद्धा घेत नाही. कसला जरी आवाज आला ना तरी रमालासुद्धा झोप येत नाही, पण आता मी काय करू, रमा मला झोपू देत नाही. आणि तेवढ्यात आता पुन्हा अक्षयला आवाज येतो तर अक्षय विचार करतो की आता पुन्हा कसला आवाज आला. आणि त्यानंतर आता शशिकांत हा पोळी तयार करत असतो आणि शशिकांत आता पोळी लाटत असताना शशिकांत रमाला शिकवत असतो. शशिकांत म्हणतो की हे बघ, हे लाटणं असं धरायचं आणि याच्यावरती गरगर फिरवायचंय असे म्हणत आता ते करून दाखवत असतानाच अक्षय तिथे येतो. आणि तेवढ्यात आता अक्षय तिथे येत त्यांच्याकडे बघतो आणि म्हणतो की एवढ्या रात्री किचनमध्ये काय चाललंय. शशिकांत आणि माही आता अक्षयकडे बघते तर बाई माही म्हणते की बाबा मला काहीतरी शिकवतायत. तेवढ्यात आता शशिकांत म्हणतो नाही नाही, मी तिच्याकडून काहीतरी शिकतोय. आणि शशिकांत म्हणतो की सीमाला काहीतरी मला खुश करून दाखवायचं म्हणून मला स्वयंपाक शिकवायचा आहे आणि कणिक कशी करायची ना ते मी हिच्याकडून शिकतोय. तर माही म्हणते हो हो. आणि अक्षय म्हणतो की पण तुम्हाला तर पदार्थ तयार करता येतात. तेवढ्यात आता शशिकांत म्हणतो की मला काय काय पदार्थ येतात पण असं पोळ्या आणि भाकरी येत नाही ना, आणि रेग्युलर पदार्थापेक्षा मला वेगळं काहीतरी करायचं ना जेणेकरून मी सीमाला खुश करू शकेल असे आता शशिकांत अक्षयला सांगतो. आणि तेवढ्यात आता ते ब ऐकून अक्षय म्हणतो की तुमचा छान मानस आहे बरं का, पण ऑलरेडी आता खूप उशीर झाला आहे, तेव्हा आता तुम्ही झोपायला जा आणि रमासुद्धा दमली असेल. आणि आता शशिकांत म्हणतो की ओके गाईज, आणि पाठीमागे हात टांगून आता शशिकांत त्यांच्याकडे बघत बाहेर निघून जातो. आणि इकडे आता शशिकांत गेल्यानंतर अक्षय हा रमाकडे येतो, म्हणजे माहीकडे येत आता अक्षय म्हणतो की हा हे शशिकांत मुकादम तुझ्याकडून शिकतायत, आता मी तुला सांगतोय रमा यांचासुद्धा या पाठीमागे काहीतरी प्लान असेल. रमा मुकाट्याने आता सगळे पदार्थ फ्रीजमध्ये आणि व्यवस्थित त्यांच्या जाग्यावर ठेवत असते आणि अक्षयचे बोलणे ऐकत असते. आणि रमा आता तिने घेतलेले पीठ पुन्हा त्या डब्यामध्ये टाकून तो डबा पुन्हा पहिल्या जागेवर ठेवते. अक्षय आता किचन वाट्यावर बसून रमाकडे बघत असतो. रमा काय काय करते याकडे आता अक्षय बारकाईने लक्ष देतो. रमा आता सगळे पदार्थ व्यवस्थित ठेवत असते. आणि त्यानंतर आता प्रेमाने अक्षय हा रमाला म्हणजे माहीला आपल्याकडे ओढतो आणि प्रेमाने अक्षय आता रमाच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू लागतो. रमाला आता अक्षयचाच तो स्पर्श हवा हवासा वाटू लागतो, पण पुन्हा भानावर येत रमा अक्षयपासून बाजूला होते आणि लाजतच मी जाते असे म्हणत रमा तेथून निघून जाते. तर अक्षय पुन्हा आता माहीकडे बघू लागतो. इकडे आता रमाला सुद्धा झोप येत नसते आणि रमा आता दरवाजा उघडून बाहेर जाऊ लागते. तेवढ्यात सायदा समोरून येते आणि सायदाला बघून आता रमा ही टचकते आणि म्हणते की काय हे, तुम्ही असे अचानक आलात, मी घाबरले ना.
तेवढ्यात आता सायदा म्हणतो की तुम्ही बाहेर का जाऊ राहिलेत? तर रमा म्हणते की मला झोप येत नव्हती म्हणून म्हटलं जरा बाहेर यावं. तेवढ्यात आता सायदा म्हणतो बघितलं का वाजले किती आणि झोप का येत नाही बरं तुम्हाला? तुम्ही एक काम करा, हे बघा आपण आपल्याला जर उशीर झाला तर वेळसुद्धा थकते बरं का, चला बरं झोपायला, असे सायदा आता रमाला बोलतो. सायदा आता रमाला घेऊन पुन्हा आतमध्ये येतो आणि झोपायला सांगतो. तर रमा आता खाली अंथरुणावर झोपते आणि सायदा कॉटवर. आणि इकडे आता अक्षय देखील हॉलमध्ये येऊन सोफ्यावर झोपलेला असतो. आणि इकडे अक्षयला सुद्धा आता झोप येत नसते. तर इकडे माही सुद्धा आता अक्षयच्या प्रेमात हरून गेलेली असते. अक्षयचा तो स्पर्श आणि अक्षयचे प्रेम आता माहीला सुद्धा हवे हवेसे वाटू लागलेले असते. आणि आता इकडे माही सुद्धा लाजून चूर होत असते. अक्षयच्या त्या सगळ्या प्रेमाच्या आठवणी माहीच्या डोळ्यासमोर येत असतात आणि माहीला माही विचार करते की अक्षयने व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी I love you म्हणून आपल्याला कसे प्रपोज केले होते हे आता माहीला आठवून माही खुश होत असते. आणि त्यानंतर आता मोबाईलवर आपण कसा अक्षयचा आवाज ऐकला होता हे आता खऱ्या रामाच्या डोळ्यासमोर येऊन खऱ्या रामाला सुद्धा झोप येत नसते आणि खरी रमा झोपलेल्या सायदाकडे बघू लागते. इकडे आता दुसऱ्या दिवशी सायदाच्या आईने लग्नासाठी रमाला साड्या घेण्यासाठी साडीवाल्याला बोलावलेली असते आणि तो खूप साऱ्या साड्या घेऊन सायदाच्या घरी आलेला असतो. सगळ्या साड्या आता तो समोर ठेवतो. तर सायदाची आई म्हणते की माझ्या पोट्ट्याचं लग्न आहे आणि माझ्या पोट्टीला म्हणजे माझ्या सुनेला चांगली तिच्या आवडीची साडी दाखवा. तो दुकानदार आता साड्या दाखवू लागतो आणि तेवढ्या तो दुकानदार रमाच्या आवडीच्या कलरची साडी बाहेर काढतो आणि म्हणतो की ही बघा साडी, पुण्यातला एकदम स्पेशल माल घेऊन आलोय. आणि तेवढ्यात आता ती साडी बघताच रमाच्या डोळ्यासमोर अगोदरचा तो क्षण आठवतो. वेश बदलून अक्षय कसा साडीवाला बनून तिथे आला होता आणि रमाने अक्ष रमाला अक्षयने कशी साडी नेसवली होती हे आता अंदूक अंदूक रमाच्या लक्षात येऊ लागतं. आणि रमाला ते आठवून रमा विचार करते की या अगोदर हे सगळं आधी घडलंय का. इकडे आता ती साडी बघून सायदाची आई म्हणते की नको नको ही नको, तुम्ही दुसरी दाखवा ना. तर तो दुकानदार म्हणतो की ही साडी खूप छान होती हो. आणि तेवढ्यात ती साडी आता रमा आपल्या हातात घेते आणि तेवढ्यात त्या साडीला हात लावत रमा म्हणते ही साडी मला आवडली. तर सायदा आणि सायदाची आई खूप खुश होतात. सायदाची आई म्हणते की आमच्या मुलीला ही साडी आवडली आणि दोघांनाही आवडली म्हणून आम्ही घेऊनच टाकतो. आणि खुश होत आता सायदाची आई म्हणते की दागिने आणि कपड्यांची तर आता खरेदी झाली, परवा आता माझ्या पोट्ट्याचं लग्न होणार, असे म्हणत सायदाची आई आता दोघांचीही दृष्ट काढते. आणि आता इकडे रमा ही गेस्ट रूममध्ये आलेली असते आणि आता गादीवरती पडून रमा ही आता सिगरेट हातात घेते आणि पिऊ का नको असा विचार करून पुन्हा सिगरेट पॉकेटमध्ये घालते, पुन्हा सिगरेट बाहेर काढते. तेवढ्यात आता नैना तिथे येते आणि रमाची चाललेली ती सगळी परिस्थिती बघून नैना आता माहीकडे बघू लागते आणि पुन्हा आता ते सिगरेट पॉकेटमधून काढून रमा म्हणजे माही आता समोर धरते. पुन्हा विचार करून ते सिगरेट पॉकेटमध्ये ठेवते. ते बघून नैना आता माहीकडे बघू लागते आणि ते सिगरेट आता प्यावा की नाही प्यावा यासाठी माही विचार करत असते. आणि तेवढ्यात आता नैना म्हणते की काय चाललंय तुझं हे, तुला सिगरेट ओढायचं की नाही ओढायचं? आणि ते ऐकून आता रमा म्हणते की ओढायचंय ना, पण माझा विचार पुन्हा बदलतो. आणि त्यानंतर माही म्हणते की मी असा विचार करते की मी जर सिगरेट ओढायला गेले तर रमा ही सिगरेट पित नव्हती तेव्हा मी सिगरेट प्यावं की नाही प्यावं, रमा सिगरेट ओढत नव्हती तेव्हा मी तरी कशी ओढू असा विचार करून मी पुन्हा ते सिगरेट पॉकेटमध्ये ठेवत होते असे माही बोलते. ते ऐकून आता नैना माही शेजारी बसते आणि म्हणते की काय चाललंय तुझं माही, आता तू बदलायला लागलीस ग आणि रमासारखं वागण्याचा खरोखर प्रयत्न करते, मला आनंद होतोय बरं का. नैना म्हणते की हे बघ, रमा सिगरेट पित नव्हती आणि तू नको पिऊ मग सिगरेट. रमा म्हणते मला सुद्धा तेच वाटतंय, तू तिकडे बघ बरं. आणि आता नैनाचा चेहरा आरशाकडे बघत माही म्हणते की हे बघ, यामध्ये तुला काय दिसतंय आणि मी त्याचाच विचार करते, यामध्ये तुला माही दिसते ना, म्हणजे I am माही, मी माही आहे आणि माही ही सिगरेट ओढते. माही म्हणते की ज्या वेळेस मी आरशात बघते ना तेव्हा माझ्या आतून रमा रमा असा आवाज येतो आणि तेव्हा मी काय करू, माझ्या मनाला हे असं होतंय असे माही आता नैनाला सांगते. ते ऐकताच आता नैना ही एकटक नजरेने माहीकडे बघते आणि ते ऐकताच आता नैना म्हणते की हे बघ माही, तू माही आहेस आणि माहीच राहणार आहेस. अगं मी तुला सांगते, पुढे मागे अक्षयला कळणारच आहे की तू माही आहेस म्हणून. नैना म्हणते कळतंय का तुका, तुला असं ना कायम रमा बनून इथे राहायचं नाहीये. रमा आता ते ऐकून रमाला वा म्हणजे माहीला वाईट वाटते आणि त्यानंतर आता माहीचा चेहरा पडलेला असतो. इकडे आता सगळ्या साड्या घेतल्यानंतर सायदा हा रमाला त्या साड्या कधी कुठे घालायच्या हे सगळं सांगत असतो. रमा आता ते सगळं ऐकत असते आणि होकाराला होकार देत असते. आणि त्याच वेळेस आता पाठीमागून नील हा त्यांच्या घराशेजारून जात असताना खिडकीतून आता नीलचे लक्ष सायदा आणि रमाकडे जाते. पटकन आता रमाला बघून नील हा खिडकीच्या पाठीमागे लपून त्यांच्याकडे बघू लागतो. आणि आता ते सगळं बघताच आता नीलच्या लक्षात आलेलं असतं की यांचं तर आता लग्न होतंय. नील विचार करतो की कहाणी में तर और भी बडा ट्विस्ट आया आणि ही मला कळत नाही पण लग्नाला तयार कशी झाली आणि जर यांचं लग्न झालं तर आपल्यासाठी खूप अवघड होऊन बसेल असे आता नीलने विचार केलेला असतो. आणि आता इकडे अक्षय पुन्हा आता माहीच्या जवळ येतो. माहीचा हात प्रेमाने अक्षय आपल्या हातात घेतो आणि माहीचा किस घेऊ लागतो.
त्याच वेळेस आता पुन्हा आता माही ही अक्षयपासून बाजूला जाऊ लागते. तर तेवढ्यात अक्षय आता माहीला म्हणतो की मी तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो आणि तू माझ्यापासून प्रत्येक वेळेला अशी लांब लांब का जातेस, मी तुला आवडत नाही आहे का? तर आता तिकडे सायदा हा त्याच्या आईकडे येतो आणि आता सायदा हा त्याने विचार करून त्याच्या आईला सांगितलेले असते की काहीही करून मी श्रद्धाला सगळं खरं खरं सांगणार. तेवढ्यात आता सायदाची आई म्हणते की तू असं काहीच करणार नाही साई, हे बघ तुला माझी शपथ. तेव्हा आता सायदाला पुन्हा धक्का बसतो, पण त्याच वेळेस रमा आता पाठीमागे येऊन आता त्यांचे सगळे बोलणे ऐकते. सायदा म्हणतो की हिचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यानंतर ही आपल्याला सापडली होती, तिचे आईवडील वगैरे आपल्याला काहीच माहिती नाही, हे मी सगळं खरं सांगणार. त्याच वेळेस आता रमा ते ऐकून ताबडतोब पाठीमागून रमा म्हणते म्हणजे तुम्ही माझ्याशी खोटं बोललात. आणि रमासमोर आता खरे सत्य आलेले असते. आणि आता इकडे रमासमोर खरे सत्य येऊन रमा आणि अक्षयची आता कशी भेट होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.